अ, आपल्याकडे जिल्ह्यात सतराशे अठ्ठेचाळीस नोंदी आढळून आलेल्या आहेत आणि अजूनही आपण नोंदी शोधण्याचं काम हे सुरूच ठेवलेलं आहे. अनेक ठिकाणी अतिशय जीर्ण कागदपत्र आहे, काही ठिकाणी आपण अ, जिल्ह्याच्या बाहेरसुद्धा जाऊन विशेषतः तेलंगणा राज्यामध्ये नोंदी शोधण्याचं काम हाती घेतोय आणि याच्या आधारे आतापर्यंत आपल्याकडे सहाशे सत्तर एवढे प्रमाणपत्र दिलेले आहेत. आपण एक, दोन आणि तीन फेब्रुवारी या दिवशी एक विशेष मोहीम राबवलेली आहे, ज्यामध्ये आपले अधिकारी कर्मचारी गावोगावी जाऊन अ, ज्या गावांमध्ये नोंदी सापडलेल्या आहेत अशा ठिकाणी त्याचा प्रचार प्रसार करतील आणि पात्र लोकांचे अर्ज भरून घेतील. अ, गेल्या दोन दिवसांमध्ये आपल्याकडे एकशे वीस नवीन प्रमाणपत्र वितरित झालेले आहेत या मोहिमेचा परिणाम म्हणून आणि ही संख्या येत्या काळात निश्चितपणे वाढेल.